नमस्कार मंडळी. मंडळी, रक्षकच जर भक्षक झाले तर गरीब कुटुंबाचं कसं होईल? म्हणजे एक्झाम्पल, रक्षक जी काही व्यक्ती आहे या लोकांनी गरिबाच्या पोराशी पोरीचं लग्न लावून दिल्याच्या नंतर त्यांनी आपली पोरगी आपल्याजवळ नेल्याच्या नंतर एका पीडित पुरुषाला न्याय कसा मिळेल, आहे की नाही? तर ह्या सर्व म्हणजे जनतेचा प्रश्न आहे की आपल्या पीडित पुरुषांना जर समजा अशा प्र अशा प्रकारे जर रक्षकांनीच भक्षकासारखं वागून जर समजा त्यांच्यावर अन्याय जर केला तर त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम जनता करेल. तुमचं मत काय? नक्कीच कमेंट्समध्ये सांगाल. Thank you.